अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
तांबोळी गावात सध्या लाल तोंडी माकड सुपारी बागेत मोठ्या प्रमाणात हैदोस घालत आहेत. सुपारी परिपूर्ण होण्याआधी ही माकडं परी तोडून फेकत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. या लाल तोंड असलेल्या माकडांचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी आता तांबोळी गावातून अभिलाष देसाई व इतर शेतकरी वर्गाने केली आहे. एकीकडे वनविभाग लाल तोंड असलेले माकड पकडण्याची मोहीम जिल्ह्यात राबवत आहे, मात्र खरोखरच ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही लाल तोंड असलेली माकडं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत त्या ठिकाणी वनविभाग उशिरा लक्ष देत असल्याची तक्रार ग्रामस्थ करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.